हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
अन्वी,
काय बाबा?
हे काय आहे?
जुनी मार्क लिस्ट.
तुला यात इतके कमी मार्क का पडले? ही मार्क लिस्ट तू मला दाखवली का नाहीस? का लपवलीस माझ्यापासून?
बाबा, ही टेस्ट जुनी झाली आहे. पुढची टेस्ट येत्या आठवड्यात आहे.
त्यात तरी तू काय लिहिणार आहेस? तुझ्या या टेस्टचे मार्क्स बघता तू अभ्यास करत नाहीयेस असंच म्हणावं लागेल.
असं नाहीये बाबा, मी करते पण होत नाहीये.
अन्वी, काय करतेस आणि काय होत नाही?
बाबा, माझा प्रॉब्लेम समजून घ्या ना.
बर सांग.
बाबा, माझा एकटीच्याने अभ्यासच होत नाही, पण मी एखाद्या मैत्रिणीसोबत अभ्यास केला तर तो माझ्या लक्षात राहतो, एरवी नाही.
ते बहाणे
नाही बाबा,
आहेत. अगं अन्वी, अगर हौसले बुलंद हो रास्ते निकल आते हैं, और अगर हौसले बुलंद न हो सिर्फ बहाने निकल आते हैं.
नाही कळलं.
अगं आपण एखादी गोष्ट जर करायची ठरवली ना तर ती करतोच आपण, मार्ग निघतोच. पण करायची नसेल ना तर मग कारणच देत बसतो.
पण बाबा, मी जे हे कारण देते हे खरं असू शकत नाही का? मला कुणाच्या तरी सोबत अभ्यास करायची सवय आहे. माझा एकटीच्याने अभ्यास होत नाही. हा पण कॉलेजच्या किंवा क्लासच्या मैत्रिणीसोबत अभ्यास केला तो चटकन लक्षात राहतो.
बर, मग तुझ्या या प्रॉब्लेमवर सोल्युशन काय
सोल्युशन आहे.
आहे?
हो,
काय
मी माझ्या मैत्रिणीकडे अभ्यास करायला गेले तर माझा नक्की अभ्यास होईल.
नाही होणार. तिथे तुम्ही अभ्यास कमी आणि टाइमपास जास्त करा.
नाही बाबा, असं नाही होणार.
नक्की?
हो, तिच्याकडे माझा नक्की अभ्यास होणार, पण त्यासाठी मला तिच्याकडे 2-3 दिवस राहायला जावं लागेल.
काय?
हो.
अगं पण तिच्याकडे राहायला कशाला जायला हवं?
असं काय करताय बाबा? संध्याकाळी कॉलेजवरून तिच्या घरी जाईपर्यंत मला 7-7:30 वाजणार. तिच्या घरी गेल्यावर 1-1.5 तास अभ्यास केल्यावर रात्रीच्या जेवणाची वेळ होणार, मग मी निघणार. त्यापेक्षा मी तिच्याच घरी जेवले, जेवल्यानंतर रात्री उशिरापर्यंत जर अभ्यास केला तर 6-7 तास अभ्यास होईलच ना?
इतकं होईल?
हो, नक्कीच होईल.
पण तू 2-3 दिवस तिच्या घरी राहणार आहेस, हे त्यांना चालणार आहे?
हो.
तिने तसं तिच्या आईबाबांना विचारलंय?
नाही, तिने सध्या विचारलं नाहीये, पण तिला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की तिचे आई बाबा नाही म्हणणार नाही.
मग
ती मला म्हणाली की तू तुझ्या आई बाबांना विचार आधी.
असं काय नाव काय तुझ्या त्या मैत्रिणीचं?
ऋतू,
ऋतू. कुठे राहते हे ऋतू?
वृंदावन निवास,
वृंदावन निवास. वृंदावन निवास मध्ये कुठे?
201 सीविंग.
ओके.
मग जाऊ मी उद्यापासून 3 दिवस तिच्या घरी राहायला?
नको,
का?
आधी मी हे बाबांच्या कानावर घालतो, ते काय म्हणतायत ते बघतो. तोपर्यंत अभ्यास कर.
करते.
म्हणजे एकूण अन्वीचं असं म्हणणं आहे.
हो ना. अहो, मैत्रिणीसोबत अभ्यास चांगला होतो असं म्हणणं आहे तिचं.
पण लोकांच्या घरी तिला 3 दिवस कसं काय पाठवणार?
बाबा करायचं काय?
इकडे आड तिकडे वीर अशी अवस्था झाली आहे. म्हणजे जर आपण नाही म्हणालो तर मुलं नाराज होणार. अन्वीला मैत्रिणीकडे अभ्यासाला पाठवायचं नाही असं म्हटलं की अनन्या बंड करणार. तुम्ही मुलींना काही स्वातंत्र्य देत नाही, मुलींवर तुमचा विश्वास नाही असं म्हणत बंडाचा झेंडा फडकवणार.
शक्य आहे. ओ, मी रात्री मित्रांकडे अभ्यासाला जातो, त्याला कसं अडवत नाही असं सुद्धा विचारतील.
विचारणारच. म्हणजे मैत्रिणीकडे तू अभ्यासाला राहायला जा असं आपण म्हणू शकत नाही, आणि जा असं म्हणणंही आपल्याला कठीण होतंय. धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असं आहे सगळं.
हो ना. पण बाबा, अहो आता करायचं काय?
एकच करायचं, मुद्दा लक्षात घ्यायचा.
मुद्दा
मुद्दा. <laughs> मला एक सांग, मुद्दा काय आहे?
काय आहे?
मुद्दा असा आहे की दोघींना एकत्र अभ्यास करायचा आहे.
बरोबर.
राहू दे की एकत्र,
राहू दे,
राहू दे, माझी काही हरकत नाही,
तुमची हरकत नाही.
माझी अजिबात हरकत नाही. पण मला फक्त एवढंच म्हणायचंय की हिने तिच्या घरी का जायचं, तिने हिच्या घरी यायचं ना.
अच्छा, म्हणजे तिला आपण आपल्या घरी बोलवायचं.
येस. <laughs>
खरंच की चांगली आयडिया आहे, मला कशी सुचली नाही.
त्याला डोकं लागतं.
बरोबर. बाबा
असू दे असू दे. थोडक्यात अन्वीला जाऊन सांग, म्हणावं तू तिच्या घरी जाण्यापेक्षा तिलाच आपल्या घरी बोलावं 3 दिवस.
बाबा, ही आयडिया चांगली दिली. <laughs> म्हणजे मुलीचा अभ्यासही होईल, मैत्रिणीसोबत राहणंही होईल आणि तिच्या मनासारखंही होईल.
आणि आपण काय करायचं, आपण अधनमधनं तिच्या खोलीत डोकावायचं, तिच्यावर लक्ष ठेवायचं. <laughs>
म्हणजे तिचा अभ्यास होतोय की नाही हे आपल्याला पाहता येईल. चांगली आयडिया आहे बाबा. <laughs> चांगली आयडिया.
काय चेहरा का पडलाय तुझा?
काही नाही.
काही नाही कसं? मैत्रिणीकडे राहायला जायचंय ना?
तुला कसं कळलं?
बेटा, हम सारे जहां की खबर रखते हैं.
बर.
काय बरं, पण तुला जाण्याची परवानगी मिळणार नाही हा?
का?
अन्वी, आजोबा मुलीला लोकांकडे राहायला पाठवतील का?
त्या ओमीला बरं पाठवतात मित्राकडे.
अगं तो मुलगा आहे.
पण हे चुकीचं आहे.
बरोबर आहे,
काय?
जे तू म्हणतीयस ना ते बरोबर आहे.
पण मग आता आजोबा आणि बाबांसोबत भांडलं पाहिजे.
नको.
का नको?
हे बघ, वादासाठी वाद घालणं मला अजिबात आवडत नाही.
म्हणजे?
अगं म्हणजे उगीचच कशाला वाद घालायचा?
अनन्या, हे उगीचच आहे.
हे बघ अन्वी, आजोबांनी मोठ्या हुशारीने असा मार्ग काढलाय ना की साप भी मरे और लाठी भी ना तुटे.
काय बोलतेस मला काही कळत नाही. कोणता मार्ग काढलाय आजोबांनी?
अगं ते म्हणाले की तू तिच्याकडे राहायला जाण्यापेक्षा तिलाच आपल्याकडे 3 दिवस राहायला बोलव.
याला काय अर्थ आहे? ते ओमीला बोलतात का की तू मित्राकडे नको जाऊ, त्यालाच आपल्या घरी अभ्यासाला बोलव?
हे बघ अन्वी, आजोबांनी दिलेल्या सूचनेतला एक भाग मला खूप आवडला.
कोणता?
तू तिच्याकडे राहायला गेलीस तर त्यांना तुझा पाहुणचार करावा लागेल, पण ती जर आपल्याकडे राहायला आली तर आपल्याला तिचा पाहुणचार करता येईल. आणि तुला खरं सांगू, लोकांनी आपल्या घरी येणं, आपल्याकडे राहणं मला खूप आवडतं. मग आता तू तिच्या घरी जाण्यापेक्षा तिने आपल्या घरी येणं चांगलं की नाही?
तुझं सगळं बरोबर आहे, पण
हे बघ, यावेळी तिला आपल्याकडे येऊ दे, पुढच्या वेळी तू तिच्याकडे जा.
तेव्हाही आजोबा विरोधच करतील ग.
तेव्हाच तेव्हा बघू. काय आता तुझा अभ्यास होणं महत्वाचं आहे की नाही? हस.
आजोबांनी तुला परवानगी दिली आहे, पण ते
ते म्हणाले तू तिच्याकडे जाण्यापेक्षा तिलाच आपल्याकडे राहायला बोलव. हेच ना?
हो, पण तुला हे आधीच कसं कळलं?
माझे डिटेक्टिव्ह सगळीकडे आहेत.
अच्छा.
अनन्या ही आमची अनन्या.
हे सगळ्यांनी जरा नीट ऐका, आपल्याकडे कोणीतरी येणार आहे.
कोण येणार आहे रे?
अगं आई, अन्वीची मैत्रीण 3 दिवस अभ्यासासाठी आपल्याकडे राहायला येणार आहे.
अगो बाई, मग यांच्या कानावर घातलेस का? नाही, नाही तर मला कोणी विचारतच नाही, काही सांगतच नाही असं म्हणून उगाच बोंबाबोंब करत बसतील.
अगं आई, मी त्यांना काही विचारल्याशिवाय करतो का?
नाही, ते खरं आहे. तू बाबांना विचारतोस, पण काय रे, कधी आईला विचारतोस का?
बरोबर.
काय?
वाचतेय बाबा मी.
मग जरा मनातल्या मनात वाच ना.
बर.
हम्म? <laughs>
पण हे खरं आहे सदा, तू आईला कधीच काही विचारत नाहीस.
असं काय?
हो आई, हे मला पण कधीच काही विचारत नाही आणि सांगत पण नाही.
जरा थांब ना ग.
का? ती म्हणते ते बरोबर आहे. ती सुद्धा आई आहे अन्वीची.
मी सुद्धा म्हणजे आणखी कोण आहे अन्वीची आई?
पाहिलंस, हिला तरी कळतंय का ही काय बोलते ते?
आई.
आईच म्हणाल्यात म्हणून मी बोलले.
अगं तसं नव्हतं मला म्हणायचं, सदा सुद्धा तुला काही विचारत नाही हे म्हणते मी.
मी काय म्हणते, काही मला विचारू नका, पण निदान सांगा तरी ना.
मग नंदिनीबाई, आता मी काय करतोय मला सांगतोच आहे ना, ऐक तरी. ए ओंकार, ओंकार कानातलं काढ आधी. बरं झालं आलास, अन्वीची मैत्रिणी येते.
मग मी काय करू?
अरे तिच्या समोर अन्वीची थट्टा करू नकोस.
निदान लोकांसमोर तरी तिच्याशी नीट वाग.
पण ती कशाला येते?
अरे अभ्यास करायला.
पण दोघींमध्ये कोण कोणाचा अभ्यास घेणार? म्हणजे हुशार कोण आहे ना दोघींमध्ये?
तर कोणीच नसेल. अन्वीची मैत्रीण म्हणजे तिच्यासारखीच येडछाप असेल.
ए
ओंकार,
बरं सदा कधी येणार आहे ती?
अगं आई, अन्वीच्या म्हणण्याप्रमाणे ते आता यायला हवेत.
बापरे, म्हणजे ती आत्ता येणार आहे? मग तू मुलांची रूम स्वच्छ करून ठेवायला सांगितलीस का सजनीला?
नाही ग, विसरलोच.
अरे काय सदा, असं काय करतोस रे? सजनी, ए सजनी,
काय झालं आजी?
अगं हे बघ, अन्वीची मैत्रीण येते 2-4 दिवस राहायला, तेव्हा मुलांची रूम स्वच्छ करून ठेव. हा.
अहो सकाळीच केली की.
अगं तसं नाही, चांगली नीट नेटकी स्वच्छ करून ठेव.
म्हणजे मी नीट करत नाही?
अगं तू नीट स्वच्छ करतेसच, पण एरवीची स्वच्छता वेगळी आणि कोणी पाहुणे येणार असतील तर ती स्वच्छता वेगळी. चांगली लख्ख करून ठेव रूम.
बरं, एकदम लख्ख करते.
दे अगं मी घेते, अगं
वाचणार. मी घेते ग.
अन्वी आली.
Welcome Ritu.
ऋतू, ही आमची अनन्या.
हाय अनन्या.
हाय ऋतू. हे आमचे बाबा.
नमस्कार सर.
नमस्कार.
ही आतू.
नमस्कार आतू.
नमस्कार.
ही आई.
नमस्कार काकू.
नमस्कार हा बेटा.
आणि ही आमची आजी.
नमस्कार आजी.
नमस्कार नमस्कार बाळा.
चल.
अन्वी, अन्वी, अन्वी.
अरे हा राहिला ना, हा माझा भाऊ ओमी. हाय. चल तिकडे आपली रूम आहे, चल चल चल.
अनन्या ही आमची अनन्या.
ए ऋतू, कसं वाटलं डिनर?
हा एकदम फॅन्टॅस्टिक. काय दाबून जेवली माहितीये मी यार, पण इतकी सुस्ती येते ना, स्टडी करताना झोप आली तर.
नाही येणार ग.
ए चल, टाइमपास नको, आता अभ्यासाला सुरुवात करूया.
हो.
पेन कुठे आहे?
हाय ऋतू.
हाय अनन्या.
काय कसा चाललाय अभ्यास?
हे काय आता सुरुवातच करतोय.
ग्रेट. बरं करा तुम्ही अभ्यास, आम्ही डिस्टर्ब करत नाही, आम्ही दुसरीकडे झोपतो. हा
पण मला काही प्रॉब्लेम नाहीये, मी ते थांबू शकतो.
पण तुला काय इथे थांबायचंय?
ना कंपनी द्यायला.
काही गरज नाही, उशी चादर उचल आणि चल. बरं हा, तुम्ही अभ्यास करा, पण झोप आली की लवकर झोपा.
हो.
चल उषा वगैरे घे.
ए पण तुम्हाला कशाला त्रास, म्हणजे असं काय नाही, तुम्ही थांबू शकता, आम्ही हवं तर बाहेर जाऊन अभ्यास करू.
अगं त्रास काय त्यात, करा तुम्ही अभ्यास.
आणि काय लागलं की मला हाक मारा, मी क्विकली येईन.
आम्हाला काही लागणार नाहीये.
उलट आपल्यालाच लागणार आहे. हे घ्या, उचला.
Good night Ritu.
Good night Omi.
हा
Good night Ananya. Good night Omi.
<laughs> Good night.
Bye Ritu. Beautiful hair.
Bye Omi.
चला.
बरं, फायनली करूया अभ्यासाला सुरुवात.
हो,
हे बघ, आन्सर लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं माहितीये? नोट्स काढून ठेवायच्या. त्याने काय होतं, आपल्याला पॉइंट टू पॉइंट लक्षात राहतं आणि सोपं जातं.
मी नोट्स काढतेच ग,
गुड.
पण माझं हँडरायटिंग इतकं खराब आहे की माझ्या नोट्स मलाच वाचता येत नाहीत.
हा,
अगं त्याच्यामुळे त्याचा काही उपयोगच होत नाही ना.
Very good.
Very good.
Doctor होण्यासाठी हँडरायटिंग खराब असणं मस्ट आहे.
काय?
जोक केला ग, चल.
<clears throat> काय चाललंय? अभ्यास चाललाय ना?
हो.
Good good. मी एक सुचवू का?
Yes, why not.
तुम्ही आता असं करा, हे पुस्तकांचं दुकान बंद करा आणि झोपा.
काय?
काय आहे, रात्री जागरण करून अभ्यास करण्यापेक्षा पहाटे लवकर उठून अभ्यास करावा. सकाळी लवकर उठून अभ्यास केला ना बाळा, की तो जास्त लक्षात राहतो. आपलं माइंड फ्रेश असतं ना. <laughs> शिवाय रात्री लवकर झोपणं आणि सकाळी लवकर उठणं हे आरोग्यासाठी पण लाभदायक असतं. <laughs> लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान धन आणि आरोग्य लाभे, असं आपल्या कुठल्या तरी ग्रंथात म्हटलेलं आहे.
असेल असेल.
नाही नाही, असेल नाही बाळा, खरंच म्हटलंय. तर मला असं वाटतं की तुम्ही तसंच वागा.
<laughs> नाही, तसं नको आजोबा.
का नको बाळा, चांगलं आहे ना ते.
नाही नाही, तुम्ही म्हणताय ते चांगलंच आहे, पण आमचा एक्सपिरियन्स वेगळा आहे ना.
हा
हो. <laughs> तुमचा एक्सपिरियन्स आता मला ऐकायला लावा. काय काय एक्सपिरियन्स तुमचा?
म्हणजे आजोबा, आम्हाला ना लवकर झोपायची सवयच नाहीये आणि मग उशिरा झोपून सकाळी लवकर उठलं की मग डुलक्या येत राहतात आणि मग पेंगत पेंगत दिवस वाया जातो आणि मग अशा अवस्थेत केलेला अभ्यास कसा लक्षात राहणार ना. म्हणून मग आम्ही रात्री उशिरापर्यंत जागून अभ्यास करतो, म्हणजे तो नीट होतो आणि लक्षातही राहतो.
हा.
<laughs> अच्छा, म्हणजे असा तुमचा अनुभव आहे तर. काय ठीक आहे, तसं करा. <laughs>
हो, आम्ही तसंच करतो.
पण मी निघतो. Good night.
Good night आजोबा.
गुड नाईट आजोबा.
हो बरं, आणि काय लागलं तर सांगा मला, मी आहे. हं? <laughs> चाल.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.